नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चालले आहो चिचपाडा म्हणजे वसईमध्ये. तर तिथून आई जीवदानीची पालखी निघते. एक दिवशी सोहळा असते. हा त्यांचा आठवा वर्ष आहे आणि या आठवा वर्षामध्ये त्यांची मी फोन केलेला ना, तर पब्लिक किती आहे माहिती आहे का? बाराशे प्लस पब्लिक आहे, म्हणजे पदयात्री आहे. तर एक दिवशी कार्यक्रम असते सोहळा. तिथून निघायचा, दुपारचं जेवण असते भाटपाडाला आणि मग तिथून देवलान. तर फुल मजा येणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू. आवडली व्हिडिओ तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू आपण आता डायरेक्ट चिचपाडा.
तर आता जस्ट पोहोचलो आम्ही चिचपाडा. पालखीची तयारी चालू आहे. इकडे रस्ता वन केले, मग रांगोळी काढले. तर आतमध्ये जाऊ आपण, कशी तयारी चालू आहे बघू. आणि इथं रांगोळी काढले फुलांची मस्त. पुढं पालखी यायला लागली वाटते, बघू जाऊन कसा नियोजन आहे. तर आता चाललो आम्ही, पालखी जरा थांबले, शूट घेतो जरा, त्याच्यानंतर भेटू आपण. पालखी अजून काढली नाही, टाईम आहे, ते बघू. पालखी मिरवणूक झाली आहे की नंतर मग निघेल पालखी. पुढं आहे पालखी. तर ही पालखी सजवले, म्हणजे इथून पालखी जीवदानीला जाणार आहे. जीवदानी आहे फोटो आहे. चिचपाडावरचे विरार हा मंदिर आहे गावदेवीचं. ही अशी पालखी सजवली, मस्त सजवले. पालखी आता उचलली, आता निघेल पालखी. मिरवणूक इथून चालू आहे. दलवी बाई, दलवी बाई आहे आपला, पॉवरफुल बँड आहे.
तो लास्ट तिथपर्यंत, तिथून पालखी फिरते रिटर्न, मग इथून आणि पाया परत बाहेर निघते पालखी डायरेक्ट विरारला. आता जाता जाता आवरा अंगान येतील ना, कारण की जीवदानीला जायचं आहे ना, फुल अंगाने येतील आता प्रत्येक बाईचे. आता पालखी निघली पाटपाट चिंचपाड्यांची पालखी निघली. आता दुपारचा वरती भाटपाड्याला जेवण आहे दुपारचं, डायरेक्ट विरार. पब्लिक त्याची बरीच आहे.
हेच मागणं आई माऊली, हळदी कुंकवाला आई येऊ तुझ्या जीवदानी डोंगराला. ओ आ, जीवदानी आई तुझी भरी नव्हती गणनारलाने, जीवदानी आई तुझी भरी नव्हती गणनारलाने.
जीवदानी आई तुझी बरी नव्हती गडनारलाने, जीवदानी आई तुझी बरी नव्हती गडनारलाने.
चला दर्शनाला म्हणू नका नका, चला दर्शनाला.
तर नाश्ता चालू आहे, दुपारचा नाश्ता. हे बघ दुपारचा नाश्ता चालू आहे. वडापाव आहे, वडापाव एक एक वडापाव पॅकेट बांधून दिले. ते निघले, मस्त पब्लिक आहे ना म्हणजे. आम्ही बाईक घेऊन आलो, आस्ते आस्ते जाऊ. बघू लास्टपर्यंत पालखी पोचवू ना नाही करायला आपल्याला. पब्लिक भारी आहे, एक नंबर आहे पब्लिक. बघू पुढच्या वर्षी पायी चालवतात हे पालखी. तर चला एन्जॉय करू आता परत पालखी आपण हायवेपर्यंत ना. आपण एक काम करू ना, त्या गाडी ठेवू ऑफिसवर, तिथून मजा करत थोडी जाऊ ना, मग तिकडून रिक्षाला बसून गाडी घेऊन येऊ. आता आम्ही आले वरती, वरतून एक शॉट घेत आहोत स्लो मोशन पालखीचा. हे बघ ब्रिजच्या वरती आले बघ. तर वर्षी आम्ही एक शॉट घेतो, कसा दिसते.
ही वर्षाची हाय पुराणी, दूर किनारी आहे तिचं गाव, त्या गावाचं नाव हाय विरार गाव, त्या गावाचं नाव हाय विरार गाव. चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबऱ्याचा देऊनी, जीवदानी आई तुझी भरी नाव.
मी पण चालतच आले बघ, थोडं चालतो आम्ही. आता जाम निंबर लागायला लागले, आता गाडी मस्त सुरुवातला सुरुवातला आले बघ थांबले. आता जेवणाचे स्पॉटवर भेटू आपले. सुरत दाखव जाम निंबर लागली आता एशीन थोडा कूल होता आम्ही. चला तर जेवणाचा स्पॉट स्पॉटवर आले आम्ही जेवणाच्या आधी. बघू काय तिकडे चाललंय, नियोजन कसं आहे दाखवतो. पालखीचा चिचपाड आहे, तलावाच्या बाजूलाच आहे वाटे. तर आता पोचलो आम्ही जेवणाच्या स्पॉटला. आपला दादा पण आलाय, म्हणजे सुशांतदा, आपले पालखीचा साईराम पालखीचा, श्री साई समर्थ सेवक ससूनगर पालखीचा अध्यक्ष सुशांत पाटील. तर आता बघू दादाला भेटू चला ना, काय नियोजन आहे जेवणाचं बघू. हा दादा पोचतोय दुपारच्या स्पॉटला बघ. कसं आहे दादा? आई पण आले बघ. आता आली. काय बनवायला लागलंय जेवण? काय स्पेशल आज जेवण रेडी व्हायला लागलंय. हो तडका मारायला लावलाय. चालेल, काय बनवायला लावलंय? हा
चॅनल कुठला चालवतो?
K T vlogs, K T vlogs. पालखीचे नाही व्हिडिओ बघले का आपले शिर्डीचे?
शिर्डीचे नाही बघते, आम्हाला कोण दाखवते?
हा आयला मोबाईल द्या मग टाकून देतो मोबाईल द्या. वटाणा पुलावर बटाटा ग्रेव्ही होला आता त्याची मस्त. इकडे भात आहे. तर इथं पॅट सिस्टीम आहे दुपारची. हे बघ पॅट सिस्टीम जोडली. जेवणाच्या आधी पालखी आली का फुल धमाल, नंतर आपल्या जेवाचा, नंतर घेऊन जायचा जीवदानी जवळ आहे इथून मंदिर. बघ इथून मंदिर दिसते. तर हा स्पॉट आहे.
दाबूनच तव्याचा पण
हे बघ फुल धमाल आहे. भेटू आपण पालखी आल्यावर. तर पालखी पोचले सगळे आले पदयात्री. तर आरती घ्यायची आहे. आरतीच्या नंतर मग थोडा नाचाचा, नंतर जेवण. तर आता आरती घ्यायची आहे आपल्याला. आरतीसाठी रेडी झाली सगळी.
गणपती बाप्पा मोरया, जीवदानी आईचा उदो उदो. सुख करता
आता दुपारचा महाप्रसाद चालू आहे, दुपारचं जेवण. स्पॉटला फक्त काय आहे, जेवण आहे, डाळ आहे, भाजी आहे, बाकी सगळे चालू आहे दुपारचं जेवण. आणि हे बाजून लेडीज आहे, म्हणजे भरपूर आहे, भरपूर लोक आले पदयात्री जीवदानीला. तर हा पण महाप्रसाद कोणी दिला सांगू का? आपले श्री साई समर्थ सेवक ससूनगर पालखीचा अध्यक्ष श्रीकांत भाऊ पाटील यांनी दिले. दादांना विचारू किती वर्ष. तर आपल्याजवळ आणि दादा श्री साई समर्थ सेवक ससूनगर पालखीचे अध्यक्ष. जी ही पालखी आहे ना, आई जीवदानी पदयात्रा सोहळा चिंचपाडा पूर्व वसई पूर्व, ही पालखी ग्रुपमध्ये पुरावी हे केले मॅनेजमेंट म्हणजे करताना. तर आता तुला कसं वाटते?
चांगलं आहे. खरं म्हणजे आपण आपले तालुक्यातले ना आपल्या परिसरातले ज्या शक्तिपीठ आहेत तिकडे पहिला मान दिला पाहिजे आणि तिकडे गेलं पाहिजे. त्याच्यासाठी चिचपाड्याच्या ज्या जीवदानी पदयात्री आहेत, ते कोण चिचपाड्याचे साई साई समर्थ सेवक आहेत, ते हे आठवं वर्ष आहे त्यांचं नियोजनाचं आणि आठव्या वर्षाप्रमाणे स जशी शिर्डीची पालखी वाढत चालली तसं त्यांच्यातसुद्धा पदयात्रेची संख्या वाढत चालली. एक दिवसी पालखी असते, सकाळी निघून संध्याकाळी दर्शन घेतात आणि पुन्हा आपण जानेवारीनंतर एकत्रसुद्धा थोडक्यात थोड्याप्रमाणे भेटतो एकत्र. आणि बरेचसे याच्यात श्री साई समर्थ सेवकची पदयात्री आणि चिचपाडा आणि आजूबाजूच्या परिसरातली पदयात्री असतात.
नऊशे बाराशे पब्लिक आहे, मला वाटला ना दावरी पब्लिक आहे. जेवायला लागले ना सगळी. त्याच्यानंतर बँड फुल धमाल, मग दर्शन घेतलं का घरी. एक दिवशी कार्यक्रम.
विरार डोंगराला माझे जीवदानी आईचे नाव विरार डोंगराला, माझे जीवदानी आईचे नाव विरार डोंगराला. आई जीवदानी माझी माऊली तुला आराधना केली, गो आई तुला आराधना केली. उघड उघड दरवाजा नाही काय पालखीची जाईली, उघड उघड दरवाजा नाही काय पालखीची जाईली. उघड उघड दरवाजा नाही काय आरतीची जाईली, उघड उघड दरवाजा नाही काय आरतीची जाईली. नद्याचं पाणी आई तुझे अंगोलीला, आई तुझे अंगोली. जीवदानी कोणाला पावली गो, जीवदानी कोणाला पावली, जीवदानी कोणाला पावली ना, जीवदानी कोणाला पावली, जीवदानी कोणाला पावली गो, जीवदानी कोणाला पावली, जीवदानी कोणाला पावली ना, जीवदानी कोणाला पावली. पावली चिंचपाड्याचे लोकांना, गोटा चिंचपाड्याचे लोकांना, चिंचवाडचे लोकांना, गोना चिंचवाडचे लोकांना, पावली चिंचपाड्याचे लोकांना, गोटा वालीवचे लोकांना, पावली चिंचवाडचे लोकांना, गोना वालीवचे लोकांना. आई माऊलीचा या आहे काय मान मागतात बाया, सोनियाचा हार मागतात, सोनियाचा हार. अरे सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादन माझ्या माया जाईल्या गार गो, माया जाईल्या गार मागतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादन माझ्या माया जाईल्या गार गो, माया जाईल्या गार सोनियाचा हार गो. आल्या गो बाया आल्या, अरे सोनियाचा हार मागतात, फुलांचा गजरा मागतात. अरे सोनियाचे नादान माझ्या पाया जायला गार गो, पाया जायला गार मागतात सोनियाचा हार. सोनियाचे नादान माझ्या पाया जायला गार गो, पाया जायला गार मागतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादान माझ्या पाया जायला गार गो, पाया जायला गार मागतात सोनियाचा हार गो. आता आयल्यान गो बाया आयल्यान गो, बाया आयल्यान गो, गो बाया आयल्यान गो, इथे अंगण बाया आयल्यान गो, गो बाया आयल्यान गो, इथे अंगण बाया आयल्यान गो, आयल्यान गो बाया आयल्यान गो, इथे अंगण बाया आयल्यान गो. कोण माऊल्या आयल्यान गो, आमच्या जीवदान करणे आयल्यान गो. कोण माऊल्या आयल्यान गो, जीवदान करणे आयल्यान गो. आता आयल्यान गो बाया आयल्यान गो, इथे बाया थै थै नाचती गोना पुली, नाही तुझ्या पायऱ्या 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 चढी गो, आई तुझ्या पायऱ्या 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 चढी, नाही तुझ्या पायऱ्या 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 चढी गो, आई तुझ्या पायऱ्या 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 चढी. पाया माझ्या कोलनी मालनी, पाया माझ्या कोलनी मालनी, ना पाया माझ्या दर्या
पालखी निघली आता डायरेक्ट देवलान. देवलांवरती चालल्यावर झुंतान कवरी बघ.
आलो आम्ही बघ. हे बघ, आता पोहोचलो आम्ही जस्ट थोडासा. मग ते पायरीवर गेल्यावर गौरी धुनधांदी दाखवतो तुम्हाला मी. पॉवरफुल काम आहे. तर आता पोहोचलो आम्ही, गाडी इथं पार्किंग केले. आता पालखी येईल, चला पालखी जवळ जाऊ. पाच पायऱ्यांजवळ पूर्ण राडा आहे आपला. आपण वरती जाणार आहोत आज. हे बघ मंदिर आहो, पहिला नाचू. हे बघ गौरी जुना लागल्या इकडे बघ, सगळे जुना आला लागल्या. पालखी पण आले आपले. ए घे घे. पालखी गेली वरती, चरवली, आम्ही पण चरायला लागले बघ. आपण दर्शन घेऊ, आपण व्ह्यू बघू संध्याकाळचा कसा आहे. चला चढतो आम्ही आता.
बंद केली, बंद केली. वर्ष अमृत द्यायला लागले आता जोऱ्याशी. आता आम्ही चरायला लागले तो पाया पडून प्रसाद घेणं यायला लागले. बघ अमृता आवरी काय, आवरी काय चाला काय घेतला घर
पिशवी घेतले, पिशवी खाऊ आहे, परसाद आहे.
आम्ही चढायला लागले ना तू लगेच.
मस्त दर्शन भारी झाला.
बरं
गर्दी नाही ना? एकदम गर्दी काहीच नाही.
आता पोहोचलो आम्ही, दर्शन घेतो मस्त. नंतर दर्शन घेतल्यावर भेटू तुम्हाला. आज गर्दी नाही. हे बघ, चला मंदिरामध्ये एंटर झालोय आम्ही. गपचूप
जेवढे काढताल तेवढं काढून घे.
हा, जेवढा कारू तेवढा कारता बघा का गपचूप कमाई. नवस पुरा करायला लावलाय बहिणी. पोरी चांगली भेटू दे. पालखीवाले आपले.
ओम शांती शांती शांती.
वसई विरार शहर. हम्म, यायला भाई बघ कशी लक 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 डेंजर ना दिसते, डेंजर दिसते ना. हे बघ नाईटचा व्ह्यू आहे.
लाईट बिल वाढणार.
देवळांशी करता हो जीवदानीचे.
भुलभुलैयामध्ये
तर आम्ही दर्शन मस्त घेतला, आरती पण घेतला.
आता भंडारा भंडारा चालू आहे.
आता आम्ही चाललो घरी. तर इथं ब्लॉग एंड करता. आवडलं तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.